गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. आजच्या दिवसाची, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने करूया. आज आहे एक फेब्रुवारी आणि आजचा दिवस शुभ आहे आणि विशेष म्हणजे आज माघी गणेश जयंती आहे आणि आजच्या दिवशी वर महिन्याचीही सुरुवात होत आहे. अगदी महिन्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने होत आहे आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद या ती पाच राशींवरती होणार आहे बघा. आणि गणपती बाप्पा या पाच राशींवरती खुश होणार आहेत. आज माघी गणेश जयंती आहे, आजचा दिवस विशेष आहे आणि त्याचबरोबर विनायक जयंतीसुद्धा आहे. तर आपण सर्वजण गणेश गणेश जयंतीसुद्धा साजरी करत आहोत. त्याचबरोबर आपल्या राशीला, आपल्या कोणत्या राशीवरती, या पाच राशींवरती गणपती बाप्पा प्रसन्न आहेत आणि प्र यापासून या आजपासून म्हणजेच आज एक फेब्रुवारीपासून या पाच राशींना अतिशय चांगले शुभ योग, शुभ दिवस येणार आहेत किंवा अगदी तुमचे दिवस पालटणार आहे. तर कसा असणार आहे आजचा दिवस माघी गणेश जयंतीचा ह्या पाच राशींच्या लोकांसाठी? तर या पाच राशी कोणत्या आहेत ते तर आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओला आपल्या एक लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला, फेब्रुवारी मै फेब्रुवारी महिन्याचं तर आपण पूर्ण महिन्याचे तर राशी भविष्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत किंवा अजून येणार आहेत, तर ते तुम्ही पाहाच. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पण आजचा विशेष आणि खास दिवस या पाच राशींना कसा असणार आहे ते आपण जाणून घेऊया. पाच राशींपैकी पहिली रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस अतिशय उत्साहाचा, आनंदाचा असणार आहे. हे लोक, कर्क राशीचे लोक आजचा दिवस दिवशी जे काय काम करणार आहेत अगदी उत्साहाने, यांचा पूर्ण आज दिवस उत्साहाने भरलेला असणार आहे. तुमची काही आजपर्यंत जी कामे थांबली होती, रखडली होती, ती कामे आज ब गणपती बाप्पाच्या कृपेने आज ती कामे पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर बघा, तुमची काही वडिलोपार्जित प्रॉपर्टी संबंधित काय जर तुमच्या अडचणी समस्या चालू असतील तर ते सुद्धा आज मार्गी लागणार आहेत. आज विशेष तुमच्यावरती गणपती बाप्पांची कृपा होणार आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी विसरू नका. आवर्जून गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन बाप्पांचा आशीर्वाद घ्या. नक्कीच तुमची आज कामे पूर्ण होणार आहेत. आज तुम्हाला तो योग आलेला आहे. जर कुठली तुम्ही व्यवसाय, व्यापार करू इच्छित आहात, जर नवीन काम म्हणजे कुठलंही काम तुम्हाला आज व्यवसाय संबंधित किंवा कुठलंही काम तुम्ही सुरू करायचं असेल तर आज करा. आज माघी गणेश जयंती आहे आणि गणपती बाप्पांची तुमच्यावरती विशेष कृपा आहे. त्यामुळे आजच्या दिवशी जर तुम्ही त्या कामाला सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला तो व्यवसाय पुढे भविष्यात चांगला त्यातून तुम्हाला नफा होणार आहे. त्याचबरोबर तुमची बघा कोणाकडे तरी पैसे अडकलेले असतील, तुम्ही बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करताय पण ते पैसे तुम्हाला परत मिळत नाहीत, पण आजचा दिवस विशेष आहे. आजच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करा, गणपती बाप्पांना चा आशीर्वाद घ्या, नक्कीच तुम्हाला तुमचे अडकलेले पैसेसुद्धा माघारी भेटणार आहेत. तर अशी काय माहिती होती कर्क राशींच्या लोकांसाठी. तर पुढची दुसरी रास कुठली आहे ती पाहूयात.
दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस गणेश जयंती आहे आणि हा दिवस विशेष असणार आहे. म्हणजे आज तुमचं मन अतिशय प्रसन्न राहणार आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही जर करिअर करताय ना, त्या करिअरमध्ये आज तुम्हाला यश मिळणार आहे. आणि नवीन व्यवसाय, त्याच बघा जर नवीन व्यवसाय करत असेल तर आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे बघा. कारण की जर तुम्ही आजच्या दिवशी जर तुम्ही करिअरला म्हणजेच नवीन व्यवसायाला सुरुवात करत आहात तर तुम्हाला पुढे जाऊन तो व्यवसाय शुभ ठरणार आहे आणि आजचा दिवस हे तुमच्यासाठी शुभ आहे. आजच्या दिवशी तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे आणि तुमचे काही अडकलेले पैसे आहेत बघा, ते सुद्धा आज मिळण्याचे योग आहेत. गणपती बाप्पांची विशेष कृपा वृषभ राशीवरती सुद्धा आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमच्यासाठी सुद्धा शुभ आहे. तर तिसरी रास कुठली आहे ते पाहूयात. आपली तिसरी रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशींच्या लोकांना आजचा दिवस उत्साहाचा असणार आहे बघा. आजच्या दिवशी काही तुम्ही कामाच्या नवीन ऑर्डर्स घेत असाल तर तुम्हाला आजच्या दिवशी भरपूर अशा ऑर्डर्स मिळणार आहेत. त्याचबरोबर तुमचे जे काही प्रॉपर्टीचे प्रश्न चालू आहेत, प्रॉपर्टीच्या समस्या चालू आहेत, ते प्रश्न तुमचे मार्गी लागणार आहेत. जर तुम्ही कुठलं नवीन काम आज हाती घ्यायचा विचार करत असाल तर नक्की आवर्जून ते काम तुम्ही आज हाती घ्या, कारण की आजचा दिवस शुभ आहे आणि आजच्या दिवशी गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावरती आहे, त्यामुळे तुम्हाला आज आजच्या दिवशी नक्कीच यश आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील, रखडले असतील तर आजच्या दिवशी ते रिटर्न मिळण्याचे योग आहेत. त्यामुळे गणपती बाप्पाची कृपा तुमच्या राशीवरती सुद्धा होणार आहे. तुम्हाला मित्रांची सुद्धा साथ लाभणार आहे. तर अशी काही माहिती होती मकर राशींच्या लोकांसाठी. तर बघा, मकर, वृषभ आणि कर्क या तीन राशींवरती जरी ब गणपती बाप्पांची कृपा आहे आणि त्या ह्या तीन राशींचे जे अडकलेले पैसे होते, अडकलेले पैसे आहेत ते रिटर्न मिळण्याचे आज योग आहेत. तर असे काही तीन राशींसाठी माहिती होती. आता आपल्या राहिल्या दोन राशी. दोन राशींसाठी आपण सविस्तर पुढे माहिती घेऊयात किंवा या राशींना या राशींवरती गणपती बाप्पांची कृपा आहे तर कशी आहे, कशी असणार आहे आजचा दिवस त्यांच्यासाठी, माघी गणेश ज जयंतीचा दिवस त्यांच्यासाठी कसा असणार आहे पाहूया. तर आपली चौथी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस भाग्याचा असणार आहे. पहा, आज आहे माघी गणेश जयंती आणि आजचा दिवस सिंह राशींच्या लोक लोकांचे आहेत ते लोक आजचा सायंकाळचा जो वेळ आहे तो धार्मिक कार्यामध्ये ते आज घालवणार आहेत. त्याचबरोबर आज तुम्हाला बघा राजकीय क्षेत्रात चांगलीच तुम्हाला संधी आहे. सिंह राशींच्या लोकांवरती आज गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद तुमच्यावरती आहे. त्यामुळे जर तुम्ही कुठला व्यवसाय जो करताय त्या व्यवसायामध्ये तुमची प्रगती होणार आहे आणि व्यवसायात चांगली वाढ होणार आहे. आणि तुम्ही जर काही जुने जुन्या गुंतवणुकी केलेल्या असतील तर त्या गुंतवणुकीतून सुद्धा तुम्हाला चांगला नफा मिळणार आहे. तर आजचा दिवस हा सिंह राशींच्या लोकांसाठी अतिशय उत्तम आहे. गणपती बाप्पांची तुमच्यावरती विशेष कृपा असणार आहे.
आजच्या दिवशी तुम्ही नवीन वस्तीसुद्धा खरेदी करू शकता. तर जास्त विशेष असा दिवस आजचा तुमच्या सिंह राशींच्या लोकांसाठी आहे आणि गणपती बाप्पांची तुमच्यावरती कृपा आहे. तर आपण माहिती पाहिली सिंह राशीसाठी. आता पाहूया पुढची आपली शेवटची आणि महत्त्वाची रास म्हणजे पाचवी रास. पाचव्या राशी रास पाहूयात. पाचवी रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी सुद्धा आजचा दिवस उत्साहाचा, प्रसन्नतेचा आणि अगदी शांततेचा, आनंदाचा असा दिवस असणार आहे. जे बघा विद्यार्थी लोक आहेत, विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस छान असणार आहे, कारण की तुमचं अभ्यासाची तुम्हाला गोडी लागणार आहे आणि अभ्यासात तुमचं मन रमणार आहे. तर विद्यार्थ्यांसाठी तर आजचा दिवस छान आहे, पण पाहूयात बाकीच्या लोकांसाठी आजचा दिवस कसा आहे. जे नोकरी करत आहेत त्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचा पाठिंबा भेटणार आहे आणि तुमच्या घरीसुद्धा अगदी आनंदाचं वातावरण असणार आहे. आर्थिक बाबतीत तुम्ही आर्थिक स्थितीबाबतीत तुम्ही सक्षम असणार आहात आणि पैशाविषयी बोलायचं झालं तर आजच्या दिवशी तुम्ही पैशावरती कोणावरती सुद्धा अवलंबून राहणार नाही. आणि फक्त थोडं कन्या राशीच्या लोकांनी आजच्या दिवशी आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे, कारण की आरोग्याच्या चिंता थोड्या तुम्हाला सतवणार आहे, त्यामुळे थोडं सतर्क राहा आणि आरोग्याकडे लक्ष द्या. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाच राशींचं राशी भविष्य पाहिलं. तर या राशींना पाचशे पाच राशींपैकी पा तीन ते चार राशींना म्हणजे सर्वच राशींना तुमचे अडकलेले पैसे मा माघारी मिळण्याचे सुद्धा योग आहेत आणि गणपती बाप्पांची तुमच्यावरती विशेष कृपा असणार आहे. तर अशा काही लकी राशी होत्या गणपती बाप्पाची विशेष कृपा असणाऱ्या त्या राशींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर कृपया व्हिडिओ माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा फेब्रुवारी महिन्याचे पूर्ण राशी भविष्याचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि पुढे बनवणारही आहोत, त्याची तुम्हाला माहिती मिळण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आणि जर काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि गणपती बाप्पा मोरया कमेंटमध्ये लिहिला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन एका छानशा व्हिडिओसोबत.